नमस्कार बालमित्र हो, आज आपण शिवजयंतीविषयी सुंदर असं भाषण पाहणार आहोत. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक आणि उपस्थित सर्व शिवभक्तांना, आज एकोणीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि हिंदुस्थानासाठी अत्यंत अभिमानाचा आहे, कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, पराक्रमी योद्धा आणि आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम. सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊंनी त्यांच्यावर रामायण, महाभारत आणि राजकारणाच्या उत्तम शिक्षणाची शिकवण दिली. लहानपणापासून त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचा निर्धार केला. शिवरायांनी स्वराज्य हीच आपली खरी संपत्ती आहे हे ओळखले आणि त्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. आदिलशाही, मुघल आणि अन्य बाहेरच्या आक्रमकांशी लढून त्यांनी आपले स्वराज्य निर्माण केले. त्यांच्या गनिमी काव्याच्या युद्धनीतीने शत्रूंना अनेकदा पराभूत केले. सिंहगडचा सिंह होता, प्रतापगडचा राजा मराठ्यांच्या मनामनात अमर राहील. शिवबाचा साज शिवाजी महाराज हे केवळ योद्धे नव्हते, तर ते प्रजाहितदक्ष राजा, कणखर नेता आणि सर्वधर्मसमभावाचे प्रेरणास्थान होते. त्यांनी स्त्रियांना सन्मान दिला, सुबद्ध प्रशासन उभारले आणि रयतेचा राजा म्हणून लोकांच्या मनात स्थान निर्माण केले. आज आपण शिवरायांच्या विचारावर चालण्याची गरज आहे. सत्य, नीतिमत्ता आणि पराक्रम यांचा आदर्श घेतला तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल. शिवरायांचा सन्मान आपली ओळख आहे. स्वराज्य रक्षण करणे आपली जबाबदारी आहे. आजच्या शिवजयंतीला आपण सर्वजण शिवरायांचे विचार आत्मसात करून समाजसेवा करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.